नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाले पंचावन्न क्विंटल किमान दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाले दोनशे क्विंटल किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. हिंगणघाट आवकाले सहाशे क्विंटल किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. कळमनेश्वर आवकाले दोनशे सत्तावन्न क्विंटल किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जात आहे. हायब्रिड कापूस.